माझे नाव चिन्मय जयवंत घायवट. माझ्या शाळेचे नाव लोकनाथ जलन हायस्कूल. मी इयत्ता सातवी मध्ये शिकतो. माझा आजचा विषय आहे सन्मान नारी शक्तीचा. तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. दुबली समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाचा आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कासाठी त्या प्रत्येक माऊलीनी लढा दिला, त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझ्या मानाचा. अहो, झोपेतून चोंगीतल्याला उठवावं कसं आणि बहिरेपणाच्या डोंगीतल्याला सुनवावं कसं? आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाचा प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं. खरंच आज आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीत आहे, तरी आपल्या समाजात, देशात स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजे एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकले जायचं, तिचा जन्म अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा त्या उमलती कलीला तोडायचा, त्या लहान जीवाला मुलापासून नष्ट करायचा? तेव्हा शिवमती कली तो लहान जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्या अडू नको आई, अगं आई काळाच्या पडद्या अडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आपल्याला आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं, पण मुलगी नको. मुलगा किंवा मुलगी या दोन्हींना आपल्याच देवाचं वरदान म्हणून स्वीकारलं पाहिजे. पण आपल्याला हे दिसत नाही बाहेरच्या समाजात स्त्रीचे स्थान किती मोठे आहे आणि आपल्या समाजात किती लहान, तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण की आमची संस्कृती पुरुष प्रधान संस्कृती ना. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का आपली पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का आपली पुरुष प्रधान संस्कृती? तरी आम्हाला मुलगाच हवा. मुलगा म्हणजे आयुष्याचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीपक. पण मुलगी तुमच्या आयुष्याची पण ती नाही का बनू शकत? तिला पण हक्क आहे जगायचा. पण मुलगा एकाच घरचा दिवा, पण मुलगी सासर आणि माहेर ही दोन्ही घरात तेवट ठेवणारी एक जलजलती ज्योत आहे. विसरू नका, लक्षात ठेवा. फुल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. जर मुलीच नाही राहिल्या धरतीवर तर तुम्ही मुलं कोण आणणार? तुमच्या आयुष्याचा दिवा कोण पैदा करणार? फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, अंश काटेकर अपना तुम भविष्य कहाँ से बढ़ाओगे. खरंच आपल्या समाजातल्या स्त्रीला तिला वाचवलं नाही पाहिजे, तिला घडवलं पाहिजे, तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे. आज वारे समा-, अनेक समाजातले स्त्रिया या पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसतात. अजूनही आपल्या समाजातली स्त्री कुठेतरी अज्ञानाच्या अंधकारात चूल आणि मूल यातच गुरफटलेली दिसते. तिला तिथनं बाहेर काढलं पाहिजे, तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे, तेव्हाच आपला समाज खऱ्या अर्थाने शिक्षित व प्रशिक्षित होईल. आपल्या हिंदू धर्माला मग हा धर्म कोणत्याच दृष्टीने मागे राहता कामा नाही, मग ते स्त्री शिक्षण असू द्या किंवा आणखी कोणती बाब. पण आजच्या स्त्रिया या खूपच हुशार झाल्या, या आजच्या कार्यक्रमावरून दिसत आहे. पुरुषांच्या संख्येपेक्षा स्त्रियांचे स्थान काही जास्तच आहे, पण स्वतःची प्रगती तर स्वतःच करतात ना. त्यांची स्वप्न चकोरी बनून न राहता मनामध्ये जिद्द, धैर्य, आत्मविश्वासपणा निर्माण झालाय. कुणीतरी म्हटलं आहे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शिवी तोच असतो तो लाटांना भेदून पुढे जातो. असंच काहीतरी आजच्या स्त्री आहेत. पण या जगाची रीत अशी आहे, ऐका, या जगाची रीत अशी आहे, कोणी चांगलं केलं तर सगळे लोक त्याला नावच ठेवतात, याचीच जागा शोधतात आणि काही वाईट केलं तरी नावच ठेवतात. अशा जगामुळे अशा या जगामुळे I P S Vishwa Nangare Patil sir म्हणतात, हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. या नेहमी पुढे जाण्यावर चालतं आणि मागं राहण्याची थट्टा करतं, मागं राहण्याची थट्टा करतं. आपल्या समाजात चूक कोणाची का असो, दोष मात्र कायम स्त्रीलाच दिला जातो. मग तिने काही योग्य केलं तरी नाहीतर अयोग्य केलं तरी. माझ्या दोन्हीकडून बोलण्या जगात तुमच्यासारख्या मुलींनी स्त्रियांनी जगाव तरी कसं मस्त मनमोकळेपणाने वागलं तर म्हणतात पोरीला घरचे बंधन नाही, शांत गंभीरपणे वागलं तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात पोरीतच एखादी खोट असेल, पोरीतच एखादी खोट असेल, लवकर लग्न केलं तर म्हणतात एखाद्या लफडा लपवायचे असेल, खूप शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची डोक्यावर मिऱ्या वाटे. या अशा दुतोंडी जगात मी म्हणतो, या दुतोंडी जगात मुलींनी जगाव तर झाशीच्या राणीसारखं आणि मराव तरी झाशीच्या राणीसारखं. आपल्या समाजातल्या स्त्रियांना आपण शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. आठवलं तुमच्याकडे पाहून आठवला एक प्रसंग सांगतो. कलकत्त्याच्या रस्त्यावर एक विदेशी चालली, तिच्या जोडीला तिच्या दोन सहकारी महिला होत्या. पोशाखावरून तर ती सेवावर स्वीकारलेली एक धर्म प्रचारिका वाटत होती. आणि त्याच रस्त्याच्या कडेला एक मूल अशाही अवस्थेत पडला होता. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे त्याच्यासाठी पाहण्यासाठी पण वेळ नव्हता. त्या महिलेने आपल्या सहकारी महिलांच्या मदतीने त्याला आपल्या आश्रमात आणले, त्याला आंघोळ घातली, स्वच्छ कपडे घातले आणि मरण्यापूर्वी मिळालेल्या या वागणुकीमुळे त्याचा चेहरा उजळला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून ती महिला आपल्या सहकारी महिलांना म्हणाली, मरण्याआधी या व्यक्तीला समजलं, कळलं, आपलं काळजी करणार कोणतरी आहे तर त्याचा मरण सुखाई.
सुखात होईल. अहो, एखाद्या भिकाऱ्याच्या रस्त्याला कडाला एखाद्या भिकाऱ्याचा एवढा विचार करणारी जगावेगळी आई म्हणजे मदर तेरेसा. ज्या काळात स्त्रियांनी शिक्षण घेण्यास समाज मान्य नव्हतं, त्या स्वतः शिकल्या, त्यांनी तुम्हाला शिकवलं, घडवले असे सावित्रीबाई फुले. ज्या माऊलींनी आपल्या पोटच्या मुलीला लोकांच्या घरी ठेवलं व अनेक अनाथ बालकांना मायाही दिला, ममताही दिला, अशी माऊली म्हणजे माय सिंधुताई सपकाळ. आपल्या समाजातल्या जर मुली शिकल्या तर यांच्यातल्या नक्कीच होऊ शकतात, मग त्या अनेक यशस्वी स्त्रिया असू द्या, कल्पना चावला असू द्या, किरण बेदी असू द्या, इंदिरा गांधी असू द्या, प्रतिभाताई पाटील असू द्या किंवा पहिली I S म्हणजेच कलेक्टर अन्ना राजन जॉर्ज असू द्या. अनेक स्त्रियांनी आपल्या आयुष्यात अखंडपणे कष्ट केलं व यश संपादन केलं. आपल्या समाज आपल्या समाजातल्या स्त्रियांना आपण शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, तरच ते आपल्या राष्ट्राचं नाव उज्ज्वल करतील. त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि आपल्या समाजातल्या तुमच्यासारख्या महान लोकांनी प्रयत्न पे- केले पाहिजे. शेवटी काय हो, प्रयत्नार्थी परमेश्वर. मला असं वाटतं, नेहमी उघड्या डोळ्यांनी पाहिले स्वप्न पूर्ण होतात, झाकलेल्या डोळ्यांनी नाही. झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न म्हणजे झोपेत पडलेली स्वप्न आणि ती कायम झोपेतच पूर्ण होतात. म्हणून ए पी जे अब्दुल कलाम म्हणतात, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. इस पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों की उड़ान होती है, हौसलों की उड़ान होती है. जाता आता एवढंच म्हणेल या सर्व स्त्रियांसाठी, चांद अधूरा है सितारों के बिना, चांद अधूरा है सितारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना, सावन अधूरा है बरसातों के बिना, सावन अधूरा है बरसातों के बिना, जीना अधूरा है नारी के बिना, जीना अधूरा है नारी के बिना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपण देऊया. थांबा चिन्मय, अत्यंत.